हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना ड्रेसच पण गाऊनसारखा, म्हणजे थोडक्यात की गाऊन ड्रेस कसा शिवायचा तेच मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने दहा ते पंधराच मिनिटात हा गाऊन ड्रेस बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथं कॉटनचा कपडा घेतला आहे, तीन मीटर एवढा कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला तेवढा पूर्ण कपडा लागतो गाऊन बनवण्यासाठी. आता सगळ्यात पहिलं मी याला चार फोल्ड करून ठेवले आणि आता बघा छत्तीस साईजचा ब्लाऊज सॉरी ड्रेस आहे. तर छत्तीस साईजचा चौथा भाग येतो नऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, असं मी अकरा इंचावरती रुंदी आणि पंधरा इंचावरती उंची घेतली. गळा रुंदी घेतली अडीच इंच, त्यानंतर शोल्डर घेतला आहे साडेसहा इंच. तुम्ही गाऊन ड्रेसमध्ये जर मोठी साईज असेल तर साईज मोठी असेल तसा शोल्डर वाढवावा लागतो. त्यानंतर मुंडा घेतला आहे साडेसहा इंच आणि मुंड्याला असा बॉक्स तयार करून एक इंचावरती एक आणि दीड इंचावरती एक अशा दोन मार्किंग केल्या. त्यानंतर समोरच्या गळ्याचा डीपनेक ठेवते मी, जास्तही डीप नाही तर साडेसहा इंच एवढा घेते. तिथे सुद्धा एक इंचावरती गोलाकार देऊन समोरच्या गळ्याचा गोल असा गोलाकार दिलेला आहे मी शेप. त्यानंतर कमरेचं माप टाकायचं आहे साडेदहा इंच आणि आता ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. आता हे जसं क मार्किंग केले ना सेम तसंच कटिंग करायचं आहे, फक्त सगळ्यात आधी बाहेरून आपल्याला कट करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला गळे कट करायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी बॅकचा जो मुंडा आहे ना तिथून असं कट करून सरळ कमरेपर्यंत कट केलं आहे. त्यानंतर आता ओपन करून दोन्ही पार्ट मी वेगवेगळे करते, म्हणजे आपले दोन सेपरेट भाग तयार होतील. तर हे बघा असं. आता याच्यानंतर आपल्याला समोरचा जो गळा आहे ना तो गळा आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग वाढलेला मुंडा आहे ना तो वाढलेला मुंडा आपल्याला म्हणजे कट करायचा, म्हणजे आतला फक्त ठेवायचा आहे पुढच्या भागाचा. त्यानंतर आता पाठीमागचा भाग घेऊया आणि पाठीमागच्या भागाला फक्त आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. तर हे बघा पहिल्यांदा मी तर दिसत असेल मार्किंग तर ठीक आहे, नसेल दिसत तर अडी अडीच इंचावरती गळा रुंदी टाकायची आणि खाली उंची टाकायची. साधारणतः साडेतीन ते चार इंच एवढी तुम्ही घेऊ शकता. मी तर साडेतीन ठेवली आणि गोलाकार देऊन हा पाठीमागचा गळासुद्धा मी कट केला. आता आपलं मागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग झालं आहे. आता आपण घेरचं कटिंग करूया. बाकीचा राहिलेला सगळा कपड्याला कपडा आपल्याला असा डबल फोल्डमध्ये ठेवायचा आहे. आपली कंबर होती दहा इंच, मग दहाचं डबल येतं वीस आणि वीसमध्ये दहा इंच वाढवायचं, असं तीस इंच आपल्याला टाकायचं आहे प्लेटसाठी. वरचं जे दहा इंच आहे ना ते आपलं प्लेट्समध्ये लागणार आहे. त्यानंतर तिथून खाली तुम्हाला उंची टाकायची आहे. सगळ्यात पहिलं वरचं आपली जी पंधरा इंच आपण घेतली होती म्हणजे सोळा म्हणजे तयार पंधरा, पंधरापासून खाली आपल्याला जेवढी उंची पाहिजे पायापर्यंत तेवढी आपल्याला उंची ठेवायची आहे. आणि त्यानंतर आता जेवढं उंचीचं मार्किंग केलं ना तिथून सरळ आपला हा कपडा कट करून घ्यायचा आहे. सरळ काहीच करायचं नाही जास्त. तुम्हाला जर थोड्या अजून प्लेट टाकायचे असतील तुम्ही अजून तीसचं मी जो रुंदी टाकली तिथे तुम्ही अजून पस्तीसपर्यंत घेऊ शकता. साईजनुसार तुम्हाला ही रुंदी वाढवावी लागेल जशी तुमची कमर असेल तसं. त्यानंतर आता इकडे सुद्धा मी जास्तीचा कपडा होता तो कट करून घेते. आणि बघा आता आपला इथं दोन पार्ट रेडी झालेत, एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी. त्यानंतर आता आपण बाहीची कटिंग करूया. तर इथं मी मेगा बाही देणार आहे. मेगा बाही म्हणजेच की खालच्या साईडनं कोणताही फोल्ड येत नाही तशी.
तर कपडा कमी होता त्याच्यामुळे आधी मी एकच बाही कट करून घेते, नंतर दुसरी बसत असेल तर दुसरी करते. तर आपला जो छातीचा चौथा भाग येतो म्हणजे नऊ इंच, सरळ आपल्याला नऊ इंच रुंदी टाकायची आहे आणि उंची बाहीची तुम्ही केवढी पाहिजे तेवढी ठेवू शकता. मी इथं चार इंच घेतली, तयार बाही आपली साडेतीन इंचाची होईल. खुल्या भागाकडून दीड इंचावरती मार्किंग केलं आणि आता आपण असा बाहीचा शेप जो आहे ना तो ड्रॉ करून घेऊया. अशा प्रकारे आतला आणि बाहेरचा दोन्ही शेप देऊया हाताने आणि त्यानंतर दंडघेराचं माप आपण टाकूया. तर दंडघेर मी तर सात इंच एवढा ठेवलेला आहे. आता जसं बाहीचं मार्किंग केलं ना सेम तसंच आपल्याला cutting करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी इथून हे बाहीचं मार्किंग केलेलं, cutting केलं. आता ही बाही आपण ओपन करूया. ओपन करून जो आतला मुंडा आहे ना तो आपण इथं कट करून घेऊया. आणि आता जो बाकी जो शिल्लक एक कपडाचा तुकडा राहिला त्याच्यावर आपण दुसरी बाही जशीच्या तशी बाही ठेवूयात आणि कट करून घेऊया. तर लक्षात ठेवा, जिकडून आपण फोल्ड करतो ना तिकडे बंद बाजू येते बाहीची, जेणेकरून तिथं आपला कोणताही फोल्ड वगैरे काही येत नाही त्यासाठी. ठीक आहे, तर आता ही बाही मी जशीच्या तशी ठेवली दुसऱ्या कपड्यावरती आणि आता तोही म्हणजे दुसरी बाही माझी इथं cutting करून घेते. तर आता आपल्या इथं दोन्ही बाह्या cutting करून झालेल्या आहेत. आता आपण सगळ्यात पहिलं फ्रंट पार्टला पट्ट्या काढूयात, कारण की मी इथं कोणताही कॅनव्हास पेपर किंवा काही वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे मी इथं तिरक्या पट्ट्या कट करणार आहे, जेणेकरून मला गळ्याची पट्टी लावण्यासाठी बॅकला आणि फ्रंटला दोन्हीला. तर पट्ट्या ह्या नेहमी तिरक्याच कट करायच्या. थोडी जरी तुमची सरळ पट्टी कट झाली तर अजिबात व्यवस्थित पट्टी लागली जात नाही गळ्याला, त्याच्यामुळे पट्ट्या ह्या तिरक्या कट करायच्या. आता बघा इथे एवढासा थोडासा कमी कपडा होता तरीसुद्धा मी याच्यातूनच जेवढ्या छोट्या छोट्या निघतील तेवढ्या छोट्या छोट्या साधारणतः एक इंचाच्या एवढ्या पट्ट्या मी इथं कट करते. तीन चार पट्ट्या कट करते म्हणजे मला पुरतील मागच्या आणि पुढच्या भागासाठी. तर हे बघा अशा सगळ्या पट्ट्या मी इथं कट करून घेतल्या. आता ह्या सगळ्या पट्ट्या आपल्याला एकाला एक जोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक लांब पट्टी आपली तयार होईल. एक सरळ ठेवायची, त्याच्यावरती दुसरी उलटी ठेवायची, म्हणजे सरळ बाजू आतमध्ये जाईल अशी ठेवायची आणि ह्या पट्ट्या आहेत ना जोडून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण ही पट्टी आहे ना ती आपली पुढच्या भागाच्या गळ्याला पहिल्यांदा लावूया. आपला पुढचा भाग घ्यायचा आणि त्याच्यावरती ही पट्टी उलटी ठेवायची, सरळ बाजू खाली गेली पाहिजे पट्टीची. आणि पाऊण इंचावरती पट्टी आपण गळ्याला जोडायला चालू करूया. तर हे बघा, तर बरोबर अशी मी पट्टी मी इथं बघा जॉईंट करून घेते. पूर्ण पाव पाव इंच एवढं मार्जिन सोडत हळूहळू जॉईंट करायची, जास्त घाई गडबड करायची नाही. हे बघा पूर्ण पट्टीला मी इथं शिलाई करून घेतली पाऊण इंचावरती. आता जास्तीचा कपडा आपण इथं कट करून टाकूया आणि पट्टीच्या आतमध्ये जो काही कपडा आहे ना जास्त तोही आपण कट करू, म्हणजे पट्टी आपण फोल्ड करू ना त्यावेळेस कपडा आपला बाहेरच्या साईडला दिसणार नाही. आणि त्यानंतर मग छोटे छोटे कट्स देऊया, कारण गोल गळा आहे तर तो आपण आतमध्ये पट्टी फोल्ड करू त्यावेळेस आपलं फिनिशिंग चांगले येईल त्यासाठी. हे बघा असं.
आता आपण हा जो ड्रेस आहे ना तो उलटा करूया आणि उलट्या साईडनं आता आपल्याला पहिल्यांदा एक फोल्ड करायचं आणि त्यानंतर दुसरा फोल्ड करायचं आणि अशी पट्टी आपल्याला फोल्ड करून लावायची आहे. उलट्या साईडनं लावायची तर तुमची पट्टी जास्त छान लागली जाईल. तुम्ही डायरेक्ट सरळ भागाकडून लावायला गेला तर तुमचं फिनिशिंग पूर्णपणे चुकेल. त्यासाठी उलट्याच बाजूनी शक्यतो ही पट्टी लावायची आहे. हळूहळू बघा डबल फोल्ड करत आपल्याला उलट्या साईडने पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. तर मी ही पट्टी जॉईंट करून घेते. तर हे बघा, तर माझी इथे ही पट्टी जॉईंट करून झाले बघा. आणि आता तुम्हाला फिनिशिंग दाखवते किती सुंदर असं गळापट्टी आपली लागली गेली. आता पाठीमागचा भागसुद्धा मी रेडी करून घेतला. आता पाठीमागचा भाग इथं मी ना सरळ ठेवला, त्याच्यावरती पुढचा भाग आहे ना उलटा ठेवलाय. आणि आपण जे अर्धा इंच शोल्डर दाबतो ना तसा अर्धा इंच एवढा शोल्डर दाबतो दाबूयात. हे बघा, मी इथं अर्धा इंच एवढा शोल्डर दाबला. त्यानंतर आता आपण दुसरा सुद्धा शोल्डर सेम त्याच पद्धतीने दाबूया. शोल्डरला नेहमी दोन दोन टिप द्यायच्या, म्हणजे शोल्डर लवकर उसवत नाही त्यासाठी. आता आपण बाही जॉईंट करून घेऊया. त्यासाठी हा पार्ट आपण ओपन करूया आणि मग बाही जॉईंट करूया. हे बघा, असं मधून फोल्ड करायचं बाहीला आणि मग मधून आपल्याला आता ही बाही बॅकने आणि फ्रंटने दोन्ही पार्टने सरळच आहे, कारण याची उलटी बाजू आतमध्ये, तर तुम्ही कोणत्याही भागाने लावलं तरी चालतंय. आणि मधून लावायला चालू करायची आणि मग कडेपर्यंत अशी बाही लावून घ्यायची. आता सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण बाही इथे लावून घेऊया. मधूनच सा सुरुवात केली तरी चालतंय किंवा कडेने केली तरी चालेल. तर आता मी इकडच्या साईडची पण बाही जॉईंट करून घेते. तर माझ्या इथं दोन्ही बाह्या बघा बरोबर जॉईंट झाल्यात. आता आपण घेर जोडूया. घेर घ्या जोडण्यासाठी आपण जी रुंदी कट केली होती ना तीस इंच, त्या साईडनं आपल्याला घ्यायचं आहे आणि हे बरोबर याच्यावरती ठेवायचं आणि आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत, पण प्लेट ह्या लांब लांब टाकायच्या. एक प्लेट टाकल्यानंतर थोडी जागा सोडायची, त्यानंतर दुसरी प्लेट टाकायची आहे. तुम्ही अशा जवळजवळ टाकल्या ना, तुम्हाला घेर पाहिजे असेल गाऊनला तर तुम्ही थोडं जवळजवळ टाकलं तरी चालेल. तर हा मी प्रॉपर गाऊनसारखा शिवते, जास्त असा घेर नको आहे कारण पायात अडखळायला नको आहे त्या टाईपमध्ये. तर हे बघा, आता मी इथं पूर्ण सगळ्या इथं प्लेट टाकून घेतल्यात. आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टच्या सुद्धा प्लेट टाकून घेते. बघा, हे असं दिसतं, काही दिसायला छान दिसतं, असं गाऊन असल्यासारखं सुद्धा वाटत नाही, थोडक्यात ड्रेससारखा लुक येतो. तर आता माझे दोन्ही पार्ट रेडी झालेत. आता मी हा जो ड्रेस आहे तो फिटिंग करते. फिटिंगची तर मी मापं टाकली दंडघेरापासून सरळ आता मी खालपर्यंत फिटिंग करते. तर जास्तीचा थोडा कपडा होता तर ती मी आधी कट केला कैचीने, म्हणजे लेवलमध्ये केला आणि त्यानंतर आता हे सरळ खालीपर्यंत बघा फिटिंग करून घेते.
आणि फिटिंगच्यासुद्धा मी नेहमी दोन तीन टीप देत असते, डबल टिबल टीप. तर हे बघा असं व्यवस्थित कपडे पकडायचे आणि खालीपर्यंत आता आपण फिटिंग करून घेऊया. त्यानंतर आता अजून एक मी दुसरी शिलाई देते फिटिंगची. तर हे बघा मी दुसरी अजून एक शिलाई इथं फिटिंगची देऊन घेतली. आता सगळ्यात शेवटी आपण खालच्या साईडनं डबल फोल्ड करूया आणि मग आपला घेर कंप्लीट होईल. तर हे बघा डायरेक्ट मी इथं डबल फोल्ड करतच अशी शिलाई कंप्लीट करते. आधी सिंगल फोल्ड नंतर परत दुसरा फोल्ड असं नाही करायचं, कारण हा सरळ कपडा आहे त्याच्यामुळे डायरेक्ट डबल फोल्ड करायचं आणि मग शिलाई कंप्लीट करून घ्यायची. तर हे बघा कडेपर्यंत मी इथं शिलाई कंप्लीट करून घेते आणि अगदी वीसच मिनिटांमध्ये आपला हा गाऊन ड्रेस रेडी झाला आहे. तर बघा किती छान लुक दिसतो आणि डेली यूजसाठी म्हणजे तुम्ही हा रोजच्या वापरासाठी हा चांगला आहे. तर कसं वाटलं cutting and stitching मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. चलो बाय.